वृद्धाश्रमातील वाढ ही भारतीय संस्कृतीची अधोगती! सातारा न्यायालयात एक हृदयस्पर्शी खटला. वयोवृद्ध झालेल्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मोठा भाऊ मला संधीच देत नाही. त्यासाठी लहान भावाने न्यायालयात मोठ्या भावाविरुद्ध दावा ठोकला. वयाची नव्वद वर्षे पार केलेल्या आईवडिलांना माझ्याकडे सुपूर्द करावे. मीही त्यांचा मुलगा आहे. माझाही आईवडिलांना सांभाळण्याचा अधिकार आहे. माझ्या आईवडिलांची माझा मोठा भाऊ अत्यंत उत्तम प्रकारे गेली पंचवीस वर्षे सेवा करत आहे. आता मोठा भाऊही वयस्कर झाला आहे. त्याला आता आईवडिलांना नीट सांभाळताना त्रास होईल. तेव्हा इथून पुढे मला आईवडिलांची सेवा करण्याची संधी द्यावी. आईवडिलांचे खूप प्रेम मोठ्या भावाच्या घराला मिळाले. आता माझ्या मुलांनाही आजोबा आजीचा सहवास लाभला पाहिजे व आम्हाला आमच्या दैवताची सेवा करता आली पाहिजे. माझा मोठा भाऊ अत्यंत मोठ्या मनाचा आहे. त्याने आईवडिलांचा अत्यंत चांगला सांभाळ केला आहे. पण आता तोच थकला आहे. मला त्याची चिंता वाटते. त्याचीही सेवा क मला करायची आहे. तेव्हा मला माझे आईवडील हवे आहेत. आईवडिलांना सांभाळण्यासाठी दोन्ही भाऊ कोर्टात भांडत आहेत. हा विलक्षण प्रकार आहे. जज साहेब तर चकितच झाले. जेथे आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणारा जमाना असताना तेथे ही श्रावणबाई कशी जन्माला आली? जजला निकाल देता येईना. त्याने आईवडिलांनाच विचारले, आपली काय इच्छा आहे? तेव्हा ते म्हणाले, जज साहेब, आपणच सांगा काय ते. तेव्हा जजने निकाल लहान भावाच्या बाजूने दिला. आईवडिलांना लहान भावाच्या ताब्यात दिले. तसा मोठा भाऊ धाय मोकालून रडू लागला. आईवडिलांना दु दुरावणार याचे त्याला दुःख झाले.